Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांना कोणतीही अडचण येऊ नये, भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदमांच्या प्रशासनाला सूचना. महायुती सरकारच्या माध्यमातून जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन महिन्याचे हप्त्याचे पैसे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावरती येण्यास सुरुवात झाली आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील पुसे सावळी सर्कलमधील सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका व या योजनेच्या अंमलबजावणीची जबाबदारी असणारे सर्व गावचे ग्रामसेवक व इतर यंत्रणा यांची बैठक भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली खटावच्या तहसीलदार बाई माने, गट विकास अधिकारी सर्जेराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आली. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी काळजी घेण्याच्या सूचना धैर्यशील कदम यांनी प्रशासनाला यावेळी केल्या. या बैठकीत किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, वर्धन ॲग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमदादा कदम, लाडकी बहीण योजनेच्या कराड उत्तर मंडल अध्यक्ष दीपाली खोत, कराड उत्तर मंडल अध्यक्ष शंकरराव शेजवळ, कराड उत्तर सरचिटणीस नवीन जगदाळे, कराड उत्तर सरचिटणीस तुकाराम नलवडे, प्रकल्प अधिकारी पाटोळे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक राजेंद्र चव्हाण तसेच विविध गावचे ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, सीआरपी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.